मुंबई म्हटलं की शिवाजी पार्क हे ठिकाण जगप्रसिद्ध आहे. या शिवाजी पार्कवर अगदी पिक्चर सुद्धा आलेला आहे. शिवाजी पार्कवर निवडणुकीच्या सभेचं भाडं किती असतं, त्यासाठी कधी अर्ज करावा लागतो, शिवाजी पार्कवर राजकीय पक्षांना देण्यासाठीचे निकष काय आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची. आजचा विषय अतिशय वेगळा आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिवाजी पार्क म्हणजे मुंबईचं हृदय. सगळ्याच राजकीय पक्षांना शिवाजी पार्कची सभा ही प्रिय असते आणि निवडणूक कोणतीही असो, शिवाजी पार्कची सभा आणि मुंबई किंवा निवडणूक हे गणित अगदी जमलेलं आहे. मुंबईत सगळ्याच राजकीय पक्षांची इच्छा असते की शिवाजी पार्कचं मैदान आपण गाजवायची. शिवाजी पार्कसाठी अडीचशे रुपये शुल्क आणि वीस हजार रुपये अनामत रक्कम आकारली जाते. अन्य मैदानं आणि उद्यानांमध्ये पाच हजार चौरस मीटरपेक्षा अधिक जागेचा वापर होत असल्यास चौदा हजार रुपये शुल्क आणि त्यापेक्षा कमी जागेच्या वापरासाठी सात हजार रुपये शुल्क आहे. बड्या नेत्यांच्या सभांना हजारोंची गर्दी होत असते, त्यासाठी पन्नास हजारपेक्षा जास्त खुर्च्या वापरल्या जातात. बी के सी मधील M M R D A मैदानात होणाऱ्या सभांसाठी खुर्च्यांची संख्या जास्त असते. प्रत्येक खुर्ची मागे वीस रुपये आकारले जातात. आता मोठी सभा असेल तर काय करायचं? मोठी सभा असल्यास त्यासाठी पंचवीस ते पन्नास सोफे लागतात. सध्या सगळीकडे निवडणुकीचं वारं सुरू आहे आणि त्यामुळे फुल बाजाराला उत्सवाचं रूप आलेलं आहे. उमेदवारांच्या प्रचार फेऱ्यांसाठी हारांची मागणी वाढलेली आहे. त्यामुळे दररोज फुलांच्या मागणीत सरासरी पंचवीस ते तीस टक्क्यांची वाढ आपल्याला बघायला मिळते. निवडणूक काळात पक्षाचे दुपट्टे, झेंडे, टोप्या, पुठ्ठ्याने तयार केलेले पक्षचिन्ह, लेबल्स यांना मोठी मागणी असते. ही सामग्री प्रामुख्याने गुजरातमधून तयार होऊन येते. पक्षाचे चिन्ह, लेबल्स हे मुंबईतच लहान मोठ्या प्रमाणात तयार होतात. एक लेबल दोन रुपयांपासून पाच रुपयांपर्यंत असतं, तर एक चिन्ह पाच ते दहा रुपयांच्या घरात असतं. त्यातही जर ते प्लास्टिकचं असेल तर त्याची किंमत वाढते, ते पंधरा रुपयापर्यंत जातं. झेंडे, दुपट्टे सुरत इथून मागवले जातात. आता सोशल मीडियाचं वारं जिथे तिथे वाहत आहे. सोशल मीडिया आजच्या काळात सगळ्यात जास्त सशक्त माध्यम आहे. ट्रेंडिंग, ट्रोलिंग या सगळ्याच गोष्टी इथे वेगवान स्वरूपात होतात. यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर केला जात आहे. अनेक तरुण राजकीय नेत्यांनी यूट्यूबर्स आणि कंटेंट क्रिएटर्स यांच्यासोबत नवनवीन कल्पना घेऊन कंटेंट बनवण्यास सुरुवात केलेली आहे.
प्रचारादरम्यान खाद्यपदार्थांची सुद्धा रेलचेल होत असते बरं का. वडापाव, भजी, सँडविच या पदार्थांना चिक्कार मागणी असते. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांना फूड पॅकेट्स वाटले जात असताना आपण बघतोय. या पॅकेटमध्ये दोन ते तीन पदार्थ, ज्यूसचे बॉक्सेस इत्यादी प्रकार असतात. कार्यकर्त्यांसाठी मिनरल वॉटर बॉटल्स मागवले जातात. त्याच्या बॉक्स सुद्धा वाहनात ठेवणं आवश्यक असतं. काही भागात विशिष्ट डेअरीवाले वगैरे स्वतःहून सुद्धा कार्यकर्त्यांसाठी ताक, लस्सी, छास अशा प्रकारच्या पेयांची व्यवस्था करतात. मात्र निवडणूक आयोगाच्या खर्चाच्या वर्गवारीत वाढीव खर्च मांडताना राजकीय पक्षांची कसरत होत असते. आता जाणून घेऊयात मुंबईत वीस तारखेला होऊ घातलेल्या मतदानाच्या दिवसाची कशी तयारी सुरू आहे यावर. मुंबई शहर आणि उपनगरात मिळून नव्याण्णव लाख एकोणचाळीस हजार सहाशे साठ मतदार मतदानासाठी पात्र ठरले आहेत. मतदारांना फार काळ तिष्ठत राहावं लागू नये आणि मतदान सुलभ व्हावं यासाठी यावेळी प्रत्येक मतदान केंद्रावर कमाल बाराशे मतदारांची मर्यादा निवडणूक आयोगाने घेतली आहे. मुंबईत एकूण नऊ हजार आठशे सत्त्याण्णव मतदान केंद्र उभारण्यात येणार आहेत. मोठ्या निवासी संकुलांमध्ये प्रथमच मतदान केंद्राची उभारणी करण्यात येणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पाच प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येत आहे. संपूर्ण मुंबईत पन्नास हजार निवडणूक कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अतिरिक्त राखीव कर्मचारी सुद्धा आयोगाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तीव्र उन्हाळा लक्षात घेऊन मतदारांना उन्हातल्या रांगेत उभे न करता टोकन देऊन प्रतीक्षा कार्यालयात बसवणं, पाणी उपलब्ध करून देणं यासारख्या व्यवस्था करण्यात आल्या आहेत. मुंबईत आयोगाकडून सहा सामान्य निरीक्षक, तीन पोलीस निरीक्षक आणि आठ खर्च निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या व्यवस्थेच्या माध्यमातून मतदारसंघावर लक्ष ठेवण्यात येत आहे. मुंबई पोलीस दलातील जवळपास पन्नास हजार मनुष्यबळ या प्रक्रियेत सहभागी आहेत. केंद्रीय सुरक्षा बलांची नेमणूक सुद्धा मतदानाच्या दिवशी आयोगाकडून करण्यात येणार आहे. निवडणूक यशस्वी व्हावी यासाठी गेले जवळपास दोन महिने हजारो कर्मचारी अहोरात्र काम करत आहेत. एकंदरीतच मतदानाच्या दिवसाची संपूर्ण तयारी ठिकठिकाणी वेळोवेळी सुरू होताना आपण बघत आहोत. उमेदवार आणि मतदार राजा मतदान आणि निकाल याची आतुरतेने वाट बघत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.